भारतीय सैन्य असताना आपल्याकडे सीमा सुरक्षा दल अर्थात बी एस एफ का आहे आणि ते भारतीय सैन्यापेक्षा वेगळं कसं आहे? एकोणीसशे पासष्टच्या भारत पाक युद्धानंतर भारताच्या लक्षात आलं की केवळ सुरक्षा व्यवस्था ही सीमा सुरक्षेसाठी पुरेशी नाही, त्यासाठी योद्ध्यांची गरज आहे. एक डिसेंबर एकोणीसशे पासष्ट हा तो दिवस ज्या दिवशी भारताने सीमांच्या सुरक्षेसाठी समर्पित अशा सर्वात शक्तिशाली दलाची स्थापना केली. भारताच्या सुमारे पंधरा हजार किलोमीटर सीमेपैकी अंदाजे पाच हजार किलोमीटर संवेदनशील सीमा आहे, जी आसाम, मेघालय, त्रिपुरा आणि मिझोराम यांना व्यापते. तिचं रक्षण हे बी एस एफचे जवान करतात. बांगलादेश सीमेजवळील बेकायदेशीर घुसखोरी आणि सर्व प्रकारची तस्करी रोखण्याचंही मोठं काम ते पार पाडतात. टायगर्स ऑफ नॉर्थ ईस्ट म्हणून ओळखल्या जाणाऱ्या या बी एस एफने स्थापनेपासून अनेक लढाया आणि मोहिमा यशस्वी केल्या आहेत. एकोणीसशे सहासष्ट सदुसष्टमध्ये भारतीय सेनेसोबत ऑपरेशन सर्व्हिस अंतर्गत मिझोराममधल्या मिझो नॅशनल फ्रंटच्या बंडखोरीविरुद्ध त्यांनी पहिला मोठा लढा दिला होता. तसंच तेथे प्रशासन पुनर्स्थापित करण्यातही त्यांनी महत्त्वाची भूमिका बजावली. एकोणीसशे एकाहत्तरच्या बांगलादेश मुक्तियुद्धादरम्यान बी एस एफच्या जवानांनी सत्त्याण्णव प्रशिक्षण शिबिरं चालवत मुक्तिवाहिनीला पाकिस्तानी सेनेविरुद्ध लढण्यासाठी शस्त्र प्रशिक्षण दिलं होतं. एकोणीसशे नव्वदच्या दशकात ऑपरेशन बंधवच्या माध्यमातून त्यांनी आसाममध्ये उल्फा अर्थात United Liberation Front of Assam या फुटीरतावादी संघटनेच्या कारवाया दडपून टाकण्यात मोठं यश मिळवलं. एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये भारतीय सेनेसोबतच्या संयुक्त मोहिमेत बी एस एफने मिझोराम आणि त्रिपुरामध्ये ऑपरेशन गोल्डन बर्ड राबवत सुमारे चाळीस तस्करांना संपवलं होतं. तसंच यावेळी तीनशे सत्तर रायफल्स आणि मोठ्या प्रमाणात दारुगोळा जप्त करण्यात आला. भूतान सीमेजवळील ऑपरेशन ऑल क्लिअरपासून त्रिपुरातील सुरक्षा अभियानापर्यंत बी एस एफ देशाच्या सीमेची सुरक्षा एखाद्या भक्कम ढालीप्रमाणे करत आहे. देशाच्या सीमा सुरक्षित ठेवणं, जीवांचं संरक्षण करणं आणि शांतता राखणं हे त्यांचं प्रमुख ध्येय आहे. सीमारेषा सांभाळण्याबरोबरच आपल्याला एकत्र बांधून ठेवणाऱ्या या भूमीचं रक्षणही ही भारताची पहिली संरक्षण भिंत करत असते.